नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 15 जानेवारी 2025, पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकीची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे 9589 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 14 रुपये ते जास्तीत जास्त 26 रुपये इतका. गुलटागुलटी विकलेली आहे कमीत कमी 14 रुपये ते जास्तीत जास्त 18 ते 19 रुपये इतकी व सरासरी निघलेली आहे 22 रुपये ते 23 रुपये इतकी. बटाटा 4966 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 23 रुपये इतका. लसूण 1028 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 100 रुपये ते जास्तीत जास्त 220 रुपये इतका. आले 465 क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 70 रुपये ते जास्तीत जास्त 250 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.